नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत एक जाहिरात निघालेली आहे आणि यामध्ये जाहिरात पाहत असताना त्याच नोकरी संदर्भामध्ये आपल्याला कोणत्याही शाखेचा आपण जर पदवीधर असाल तर आपण या पदाकरता अप्लाय करू शकतो. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र MPSC, UPSC, banking, शिक्षक भरती याशिवाय सर्व काही खाजगी तसेच सरकारी नोकरी जाहिरातींकरता आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पदाचं नाव आहे मुख्य कार्यकारी अधिकारी. वयोमर्यादा जी आहे ती उमेदवाराचे वय नियुक्तीच्या वेळी 62 वर्षापेक्षा जास्त नसावे. म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी ह्या एक अतिशय महत्वाचं आणि मोठं पद इथं आहे. उमेदवाराचं वय हे 62 पेक्षा जास्त नसावे. वेतन श्रेणी जी आहे ते अर्हता आणि अनुभव विचारात घेऊन वेतन निश्चित करण्यात येईल असं जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. तर या पदाकरता शैक्षणिक पात्रता बघा, कोणत्याही शाखेचा तो पदवीधर असावा. तसेच CA, IBDB, FDCBM किंवा समकक्ष पदविका असलेला असावा किंवा चार्टर्ड ऑब्लिक कॉस्ट अकाउंटंट किंवा कोणत्याही शाखेची पद्धत पदवी असावी. तर आपल्याला मेन जो क्रायटेरिया आहे तो कोणत्याही शाखेचा पदवीधर असल्यानंतर आपल्याला हे काही चार्टर्ड अकाउंटंट किंवा कॉस्ट अकाउंटंट किंवा इतर काही CAIBD ही काही पदवी असतील तर त्या पदवी सुद्धा त्यांना कंप्लीट केलेल्या असाव्यात. अनुभव जो आहे तो उमेदवाराला व्यवस्थापन, वरिष्ठ व्यवस्थापन या पदावर बँकिंग क्षेत्रात काम केल्याचा 8 वर्षाचा किमान अनुभव पाहिजे. अर्ज पद्धती ऑनलाईन ईमेलद्वारे असून त्यांनी ईमेल दिलेला आहे dgm_admin@ydccbank.org आणि या संदर्भामध्ये अर्ज करण्याची शेवटची तारीख 9 जानेवारी 2026 आहे. या संदर्भामधली ऑफिशियल जाहिरात ही YDCC बँकची ऑफिशियल वेबसाईट ydccbank.org या अधिकृत संकेतस्थळावरती ही जाहिरात उपलब्ध आहे. तिथून आपण ती जाहिरात डाउनलोड करू शकता आणि मग आपण या पदाला अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.